मुंबई गोवा महामार्ग उद्यापासून तीन दिवस मेगा ब्लॉक, अकरा ते तेरा जुलै दरम्यान चार तास वाहतूक बंद. महामार्ग वाहतूक पोलीस विभागाची अधिसूचना. कोलाड येथील पुलासाठी गर्डर टाकण्याचे काम करणार. वाहतूक वाकण पाली माणगाव मार्गे वळवणार. गेली अनेक वर्ष रखडलेल्या मुंबई गोवा महामार्गाचे काम वेगानं सुरू आहे. कोलाडजवळील म्हैसदरा नदीवर नवीन पूल बांधण्यात येणार आहे. त्यासाठी पाच गर्डर टाकण्याचे काम अकरा ते तेरा जुलै असे तीन दिवस चालणार आहे. त्यासाठी महामार्गावरील वाहतूक सकाळी सहा ते आठ आणि दुपारी दोन ते चार या काळात बंद राहणार आहे. या काळात प्रवाशांना वाकण पाली मार्गे माणगाव असा प्रवास करता येणार आहे. याबाबतची अधिसूचना वाहतूक मार्ग पोलीस विभागाने जारी केली आहे.